नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. मित्रांनो, पुणे हे आपल्या देशातील एक प्रमुख शैक्षणिक, औद्योगिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे. वाढत्या शहरीकरणामुळे पुणे विमानतळावर लोहगाव मागील काही वर्षांत प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढली आहे. 2024 ते 25 मध्ये पुणे विमानतळावर 1 कोटी 4 लाख प्रवाशांनी ये जा केली आहे, जी विमानतळाच्या क्षमतेच्या मर्यादेपर्यंतच आहे. सध्याचे विमानतळ ही वाढती विमान प्रवास मागणी पूर्ण करण्यास अपुरे पडत आहे. लोहगाव विमानतळ हे भारतीय हवाई दलाच्या तळावर अवलंबून आहे, ज्यामुळे नागरी विमान उड्डाणांवर निर्बंध येतात. धावपट्टीच्या दुरुस्तीसाठी काही काळ उड्डाणे बंद करावी लागतात. 2021मध्ये 16 ते ऑक्टोबर 29 दरम्यान धावपट्टी दुरुस्तीसाठी विमानतळ बंद करण्यात आले होते. यामुळे प्रवाशांना मुंबई विमानतळाचा वापर करावा लागत असे. तसेच धावपट्टीची लांबी आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठी अपुरी आहे. पुणे हे IT, automobile आणि उत्पादन उद्योगांचे केंद्र बनले आहे. यामुळे व्यवसाय आणि व्यापारासाठी हवाई वाहतुकीची गरज वाढली आहे. सध्याचे विमानतळ या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नाही. नवीन विमानतळामुळे आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटी वाढेल आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. अलीकडच्या काळात पुणे विमानतळावर नवीन टर्मिनल 14 जुलै 2024 रोजी सुरू झाले, ज्यामुळे प्रवाशी क्षमता 71 लाखांवरून 1 कोटींवर वाढली आहे. मात्र भविष्यातील प्रवासी वाढीच्या तुलनेत ही क्षमता देखील मर्यादित व अपुरी आहे. नवीन टर्मिनलमुळे तात्पुरती सोय झाली आहे, पण दीर्घकालीन उपाय म्हणून स्वतंत्र, अधिक मोठ्या क्षमतेचे विमानतळ आवश्यक आहे. सध्या पुरंदर येथे छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रस्तावित आहे, जे 2832 हेक्टरवर बांधले जाणार आहे. हे विमानतळ पुण्याच्या दीर्घकालीन गरजा पूर्ण करेल. यात आधुनिक ग्रीनफील्ड सुविधा असतील. परंतु स्थानिक नागरिकांनी या विमानतळाच्या भूमी संपादनाला विविध कारणास्तव विरोध केला, त्यामुळे प्रकल्पाला विलंब झाला आहे. भूसंपादन सप्टेंबर 2025 पर्यंत करून 2029 विमानतळ कार्यान्वित करण्याची शासनाचं नियोजन आहे. पुणेकर नागरिक आणि स्थानिक नेत्यांकडून गेल्या अनेक वर्षांपासून स्वतंत्र आंतरराष्ट्रीय विमानतळाची मागणी होत आहे. सध्याचे विमानतळ शहराच्या सांस्कृतिक आणि आर्थिक महत्त्वाला अपुरे पडत आहे. पुण्याच्या वाढत्या प्रवासी संख्येचा दबाव, सध्याच्या विमानतळाच्या मर्यादा, आर्थिक विकासाची गरज आणि दीर्घकालीन नियोजनासाठी नवीन विमानतळ आवश्यक आहे. पुरंदर येथील प्रस्तावित विमानतळाच्या भूसंपादनाला होत असलेल्या स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेत शासनाने लवकरात लवकर यावर सामोपचाराने तोडगा काढावा, ही समस्त पुणेकरांची माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.